सरकारी कर्मचारी या युट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या एपिसोड पाहणार आहोत सरकारी कर्मचारी मोठी बातमी, सरकारी कर्मचाऱ्यांना 3.68 पट फिटमेंट फॅक्टर. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून हे अपडेट पाहणार. चला सुरू करूया. सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना नवीन वेतन आयोग लागू करण्याबाबत आताची मोठी खुशखबर समोर येत आहे. सरकारी कर्मचारी नियोजित कालावधीमध्ये नवीन वेतन आयोग लागू करण्यासाठी प्राप्त निवेदनाच्या अनुषंगाने सरकारकडून लवकरच निर्णय घेण्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे. मीडिया रिपोर्टनुसार मिळालेल्या माहितीनुसार केंद्रीय सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना दिनांक 1 जानेवारी 26 पासून नवीन वेतन आयोगाप्रमाणे सुधारित वेतन आणि पेन्शन लागू करण्यात येणार आहे. याबाबत वेळोवेळी कर्मचारी संघटनामार्फत मागणी केली जात आहे. राज्यात विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सदर नवीन वेतन आयोग समिती स्थापन होण्याची संकेत आहे. वित्त विभागाच्या सल्ल्यानुसार नवीन वेतन आयोगाची रचना करण्यात येते. दिनांक 1 जानेवारी 26 पासून नवीन वेतन आयोग लागू करण्यासाठी सद्यस्थितीमध्ये नवीन वेतन आयोगाची स्थापना होणे अपेक्षित आहे. पगारात आणि पेन्शनमध्ये किती वाढ होणार? आठव्या वेतन आयोगामध्ये 3.68 पट फिटमेंट फॅक्टर प्रमाणे वेतन आणि पेन्शनमध्ये वाढ लागू करण्यात येणार आहे. यानुसार सद्यस्थितीत केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांच्या किमान मूळ वेतनामध्ये 18,000 रुपयाहून 26,000 रुपये अशी वाढ होईल. तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा विचार केल्यास किमान मूळ वेतन हे 15,000 रुपये 20,000 रुपये होईल. तसेच पेन्शनधारकाच्या पेन्शनमध्ये 3,500 रुपये 9,000 रुपये अशी वाढ होणार आहे. फायनान्शियल एक्सप्रेसमध्ये प्रसिद्ध केलेल्या आकडेवारीनुसार सरकारी कर्मचारी नवीन वेतन आयोग 1.92 पटीने वाढवल्या जाण्याची आकडेवारी जारी करण्यात आली आहे. त्यानुसार किमान मूळ वेतन 18,000 रुपयाहून 21,000 रुपये इतका होईल. तर राज्यातील कर्मचारी किमान मूळ वेतन हे 15,000 रुपये 18,000 रुपये होईल. कर्मचाऱ्याची वाढती मागणी व येत्या निवडणुकीच्या अनुषंगाने सरकारी कर्मचारी व पेन्शनधारकांना नवीन वेतन आयोगाप्रमाणे लवकरच वेतन आणि पेन्शन लागू करण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. धन्यवाद.